नमस्कार, मी शीतल, सगळ्यांचे खूप खूप स्वागत. अशा काही भाज्या असतात जे छोटी मुलंच काय मोठेही खायला कंटाळा करतात, पण आज आपण त्यांना त्याच न आवडणाऱ्या भाज्याही खाऊ घालणार आहोत, कारण हा पदार्थ इतका खमंग बनतो की त्यांना कळणारसुद्धा नाही आपण न आवडणाऱ्या भाज्याही खाल्लेल्या आहे. बघा, इथे मी घेतला आहे पत्ताकोबी, फुलकोबी आणि मेथी. पत्ताकोबी फुलकोबी सहसा सगळ्यांना खायचा कंटाळा येतो. बघा, आता मी घेतलं आहे मिक्सरचं पॉट आणि त्याच्यामध्ये घालते मेथी. मेथी रफली चिरून घातली आहे आणि त्याचमध्ये घालते आहे फुलकोबी. फुलकोबीसुद्धा खायला बरेच जण कंटाळा करतात, परंतु आपण त्यांना तीच न आवडणारी फुलकोबीसुद्धा खाऊ घालणार आहोत. आता घेतली आहे पत्ताकोबीसुद्धा. पत्ताकोबी ही फारशी आवडत नाही, त्यामुळे तीही इथे घेतली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. आता घेतला आहे मी एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला, रफली चिरलेला आहे टोमॅटो तो. आता इथे घेतला आहे अर्धा कांदा. तुम्ही कांदा एकही घेऊ शकता, परंतु मी इथे अर्धा घेतलेला आहे. आता घेतला आहे 3 हिरव्या मिरच्या तोडून. हिरव्या मिरच्यासुद्धा आपल्याला येथे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायच्या आहे. आता त्याच्यात घातलं आहे मी लसूण आणि आलंसुद्धा. आता आपल्याला हे सगळं मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. बघा, इथे मिक्सरमधून छान झालेली आहे. ही तयार झाली आहे, या कळणारसुद्धा नाही की कुठल्या कुठल्या भाज्या वापरल्या आहेत ते. एका मिक्सरमधून वाटून घेतलेली भाज्यांची पेस्ट मी काढलेली आहे. आता त्यात घालायचे आपल्याला चवीनुसार लाल तिखट. मी ते 1 चम्मच लाल तिखट आहे आणि घालते त्याच्यामध्ये अर्धा चम्मच हळद. आता चवीनुसार घालायचं आहे त्याच्यामध्ये मीठ. आपल्याला मीठ, लाल तिखट आणि हळद घातल्यावर घालायचे हे ओवा. मी हातावरती ओवा क्रश करून घेत आहे. ओवा क्रश करून टाकल्यामुळे पदार्थाला छान वेगळी टेस्ट येईल. आता आपण त्याच्यामध्ये घालतो 1 चम्मच पांढरे तीळ. आता आपल्याला या भाज्यांच्या पेस्टमध्ये मसाले घातल्यावर घालायचं आहे गव्हाचं पीठ. इथे या भाज्यांच्या पेस्टमध्ये जेवढं मावेल तेवढं गव्हाचं पीठ घालायचं आणि त्याच्यातच घालायचं आहे चणा डाळीचं पीठ म्हणजे बेसनसुद्धा. आता आपल्याला हे सगळं पीठ आणि भाज्यांचं मिश्रण एकजीव करून छान त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघा, हे पीठ मिक्स करून असा गोळा तयार केलेला आहे. आता आपल्याला हा गोळा 5-10 मिनिटासाठी मुरत घालायचा आहे, म्हणून आपण त्याला झाकून ठेवणार आहोत. एक 5-10 मिनटं हा पिठाचा गोळा असाच मुरवत ठेवायचा आहे. पुढे जाण्याआधी माझी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करूनसुद्धा नक्की सांगा. आता आपण पिठाचा गोळा तयार करून घेतला तर त्यातला छोटासा गोळा मी घेतला आहे आणि त्याला पीठ लावून पोळपाटावरती लाटून घेत आहे. हा पराठा इतका खमंग बनतो की कुणाला कळणारही नाही त्यात त्यांनी न आवडणाऱ्या भाज्यासुद्धा खाल्लेल्या आहे. आता भाज्यांची पेस्ट इतकी छान झाली आहे की हा पराठा लाटायलाही खूप सोपा जातो. अगदी 2 ते 3 मिनिटातच हा पराठा लाटून होतो. आता आपल्याला हा थोडंसं पीठ घेऊनच पराठा लाटायचा. इथे पीठ जास्त न वापरता अगदी थोड्याशा पिठावरती मी हा पराठा लाटून घेतला आहे. आता तवा गरम झाला आहे आणि त्याच्यावरती टाकला आहे पराठा. आता आपल्याला याच्यावरती अगदी थोडंसं तेल टाकून हा पराठा छान खमंग भाजून घ्यायचा आहे.
फक्त एक चम्मच तेल टाकला आहे आणि उलटण्याने फक्त पराठ्यावरती ते तेल पसरवून घेत आहे. तव्यावरती तेल बिलकुल टाकलेलं नाही आहे, फक्त पराठ्यावरती टाकून ते पसरवून घेत आहे. खालची बाजू खमंग भाजल्यावरती ती परतून घेते आहे आणि आता वरतीसुद्धा एक चम्मच फक्त तेल टाकणार आहे. बघा, हे तेलही मी उलटण्याने पसरवून घेत आहे. आता आपल्याला तव्यावरती तेल न टाकता फक्त पराठ्यावरती तेल टाकल्यामुळे तेलही खूप कमी लागलेलं आहे आणि फक्त अगदी कमी तेलामध्ये हा पराठा खमंग भाजला गेलेला आहे. या पराठ्याचा इतका खमंग वास सुटतो की वासानेही सगळे म्हणतील की मला हा पराठा खायचा आहे. बघा, आता न आवडणाऱ्या भाज्याही आपण या पराठ्यामध्ये सगळ्यांना खाऊ घातलेल्या आहे. आता हा पराठा छान खरपूस भाजला गेलेला आहे. आता हा पराठा तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. अगदी असाच हा पराठा खाण्यास खूप छान लागतो. याला कशाचीही गरज लागत नाही, कुठलीही चटणी याला खायला लागत नाही. आता हा पराठा झाला आहे तयार. हा पराठा इतका खमंग लागतो की कोणाचंही एका पराठ्याने मन तर नक्कीच भरणार नाही. बघा, आता तसाच आपण आणखी पराठा इथे लाटून घेणार आहोत. भाज्यांची पेस्ट इतकी स्मूथ झाली होती की हा पराठा लाटायलाही अगदी पटकन होतो. घेऊन आपण आणखी पराठा असाच लाटून घेत आहोत. झटपट हा पराठा लाटला जातो. आता तवा गरम झाला आहे आणि आता परत आपण दुसराही पराठा असाच भाजून घेणार आहोत. अगदी कमी तेलामध्ये आपल्याला हा पराठा इथे भाजून तयार होतो. फक्त पराठ्यावरती तेल वापरल्यामुळे तेलही खूप कमी लागते आणि पराठाही खरपूस भाजला जातो. उलटण्याने एक साईड भाजून झाल्यावर परत आपण ती बाजू आणि वरतीसुद्धा तेल टाकून हा पराठा तसाच खमंग भाजून घेणार आहोत. हा पराठा तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. याच्यात न आवडणाऱ्या कुठल्याही भाज्या तुम्ही घालून असाच पराठा तयार करू शकतो. मी इथे फक्त फुलकोबी आणि पत्ताकोबी वापरून हा पराठा तयार केला आहे, परंतु तुमच्या घरात जर न आवडणाऱ्या कुठल्याही भाज्या असेल तर ते तुम्ही टाकून हा पराठा तयार करू शकता. बघा, इतका खमंग पराठा कोणाला समजणारसुद्धा नाही. याच्यामध्ये न आवडणाऱ्या भाज्यासुद्धा तुम्ही त्यांना खाऊ घातलेल्या आहे.
बघायला गेलं तर अगदी साधासा पराठा, परंतु आपण त्यात भाज्या घातल्यामुळे त्याला खूप खमंग अशी टेस्ट आलेली आहे. तुम्ही हा पराठा एकदा नक्की ट्राय करून पहा. कशाचीही गरज नसेल हा पराठा तुम्ही असाच खाऊ शकता. परंतु इथे मी आंबट गोड लिंबाचे लोणचे घेतलेले आहे आणि त्याच्यासोबत हा खमंग खुसखुशीत पराठा आता ट्राय करणार आहे. तुम्ही हा पराठा नक्की ट्राय करून पहा आणि आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला तर लाईकसुद्धा करा, जमलंच तर शेअरसुद्धा करा. बघा, हा पराठा झाला आहे खायला अगदी तयार. एक बाईट तर नक्की घेऊन पहा आणि मला लाईक कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात, जेणेकरून मला पुढील रेसिपीजसुद्धा आणखी छान उत्साहाने तयार करून तुम्हाला दाखवता येईल. आजचा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.